नमस्कार मंडळी, मी रुपाली आपल्या मिनी व्लॉगमध्ये मनापासून सर्वांचं स्वागत करते. तर चला, एक छान गोष्ट तुमच्यासोबत शेअर करावी म्हटलं. मम्मीकडे आली आहे गावात. आता कसं मम्मी ते गावात राहतात ना, त्याच्यामुळे ना गावात एवढं काही झाडं वगैरे लावण्याचं हे नसतं घराच्या अवतीभोवती. पण काकून एक छान असं झाड लावलं ना त्याच्यात. आजीने ना इथं छान मस्त हे टाकलं होतं चिमण्यांसाठी दाणे. हां हां, तर वाटत नव्हतं याला एवढे रामफळ येतील म्हणून. आणि एकदम छोटं छोटं झाड आहे हे आणि आता एवढं छोटंसंच आहे, पण एवढे रामफळं प्रचंड लागले त्याला. मला एक आनंद झाला. मी ना मग येऊन गेली, एक चक्कर मारून गेली. आता मावशींसोबत शिव इकडे आला होता म्हणून म्हटलं चला तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करूया गावातलं छान असं दृश्य.
तर असं म्हणतं, आपण निसर्गाला काही दिलं की निसर्ग आपल्याला भरभरून देतो, हे त्याचं जिवंत उदाहरण. खूप सारे फळं लढले, पूर्ण झाड हे ना रामफळाने लढलंय. त्याचं शिकरण तर खूपच छान लागतं आणि घरच्या झाडांची फळांची मज्जाच वेगळी असते विकत आणण्यापेक्षा. तर आम्ही खूप लहानपणी तर मस्त आमच्या खूप साऱ्या आठवणी, झाड अगदी लहान होतं पण खूप साऱ्या आठवणी लहान.